रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मात्र बऱ्याच वेळा कॉम्प्रोमाइजच करावं लागतंय, नंतर अखेर चुपच बसावं लागतंय. हे किती दिवस सहन करायचं?
कॉम्प्रोमाइज करावं लागतं, कारण राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये कॉम्प्रोमाइज करणं अत्यंत आवश्यक असतं. आणि कॉम्प्रोमाइज कसं करायचं हे लोकांनी माझ्यावरून शिकावं. कॉम्प्रोमाइज कसं करायचं आहे, त्यांच्यासोबत आम्ही असतो, त्यांची भूमिका मांडणं हे आमचं कर्तव्य आहे. मी काँग्रेससोबत असताना मी काँग्रेसची बाजू मांडलेली आहे. मी आता मोदींच्या सोबत आहे, मोदींची बाजू मांडण्याचा मी प्रयत्न करतो आहे. त्यामुळे शिर्डीसाठी तर मी प्रयत्न केला होता, पण ती जागा एकनाथ शिंदेच्या मार्फत तिथं सोडली गेली नाही आणि त्यामुळं मला ती जागा मिळाली नाही.
विखे पाटील सर तुम्हाला परवा दिवशी भेटून गेले.
कोण?
विखे पाटील तुम्हाला शिर्डीमधून जे पाडल्याचा प्रयत्न केला त्यावेळेस तुम्ही त्याचा काय बदला घेणार?
नाही, विखे पाटलांनीच मला पाडलं होतं असं नाही आहे. त्यामध्ये सर्व राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा त्यामध्ये सामील होती आणि माझ्याबद्दल त्या ठिकाणी असा प्रचार करण्यात आला की मी तिथं निवडून आलो तर ॲट्रॉसिटी केसेस वाढतील आणि हा प्रचार गावागावामध्ये पसरवण्यात आला. आणि बाळासाहेब विखे पाटील यांना हे हवं होतं की मला शिर्डी जागा मिळावी, त्यांची मागणी होती. पण त्या बदल्यामध्ये त्यांना नगरची जागा पाहिजे होती, जे साऊथ अहमदनगर जे आहे. पण त्या ठिकाणी राष्ट्रवादीची जागा असल्यामुळे त्यांनी ती जागा त्यांना सोडली नाही. त्यामुळं त्यांनी मला पाडण्याचा प्रयत्न केला अप्रत्यक्षरित्या. पण राष्ट्रवादीची ताकद ज्या ठिकाणी आहे तिथेही मी तीस तीस बत्तीस बत्तीस हजारांनी मी मागे होतो. त्यामुळं मला तिथे दोन्ही पक्षांनी मला तिथं हरवलेलं आहे. जर पवार साहेबांनी जर नगरची जागा, साऊथ नगरची जागा जर बाळासाहेब विखेंना दिली असती तर ती जागा निवडून आली असती आणि माझी जागा निवडून आली असती. त्यामुळं माझी जागा पडली आणि नगरची जागा पडली राष्ट्रवादीची. ठीक आहे, आता जागा म्हणून माझी आता अशी इच्छा होती की मला त्या ठिकाणी, नाहीतर मी सोलापूरमध्ये मी प्रयत्न केला असता तर सोलापूरची जागा मला मिळू शकली असती.
कॉम्प्रोमाइज राजकारणामध्ये करावं लागतं म्हणता तुम्ही.
हां
कॉम्प्रोमाइज राजकारणामध्ये करावं लागतं असं म्हटलं तुम्ही.
हां
कॉम्प्रोमाइज करण्यातच फायदा आहे राजकारणात आजकाल.
म्हणजे फायदा आहे म्हणून मी कॉम्प्रोमाइज करतो. नाही, म्हणजे मी ज्यावेळेला मला जागा मिळत नाही त्यावेळेला मी सर्व माझ्या राष्ट्रीय कमिटीला विचारलं, सर्वांनी सांगितलं की बाबा आपण तिथे असल्यामुळं दिल्लीमध्ये आपला पक्ष वाढतो आहे, लोकांची तुम्ही मोठी इकडे काम होत आहे आणि अशा पद्धतीने आतताई निर्णय घेऊन बाहेर पडून काय त्याचा उपयोग नाही आहे. मला महाविकास आघाडीकडून मेसेज होते, आपण इकडे या. मी बोललो मी तिकडूनच आता मी इकडे आलेलो आहे, त्यामुळं तिकडं येऊन काही त्याचा काय उपयोग नाही आहे. त्यामुळे ठीक आहे, आता यावेळेला करावं लागलेलं आहे, पण ते प्रत्येक वेळेला आम्ही कॉम्प्रोमाइज करू असं नाही. आम्हाला आमचाही आग्रह आहे, आमच्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे, आमचं बजेट वाढलं पाहिजे. यावेळेला आमचं बजेट एक लाख एकोणसाठ हजार कोटीचं आहे. पुढच्या बजेटमध्ये अजूनही मोठी प्रोव्हिजन करण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि लोकांसाठी काम करण्याची माझी भूमिका आहे.
पण इथं राज्य राज्याच्या राजकारणामध्ये अनेक लोक नाराज आहेत, अनेक पक्षांच्या युत्या जमल्याने अनेकांना उमेदवारी भेटली नाही, याच्यामुळे खूप नाराजी सध्या वेव आहे.
प्रकाश आंबेडकर
त्यांना तुम्ही कॉम्प्रोमाइजचा काय सल्ला द्याल त्यांना सगळ्यांना?
त्या कॉम्प्रोमाइजचा सल्ला हे देणार की मी सुद्धा नाराज होतो, आता मी नाराज नाही. ते नाराज होते आहेत, आता त्यांनी नाराज राहू नये. त्यांना पुढे काहीतरी देण्याची देण्याचं आश्वासन नेत्यांनी दिलेलं असावं, दिलेलं असेल, त्यांना तिकीटं नाही मिळाली तर त्या सगळे काय.
प्रकाश आंबेडकर आणि आनंदराज आंबेडकर यांना एम I एमने पाठिंबा.